Ambernathमध्ये मद्यधुंद ट्रेलरने रॉंग साईडने ट्रेलर चालवत पोलिसांच्या गाडीसह किमान पन्नास वाहनांना धडक दिल्याची घटना घडली आहे. या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत पकडलंय. Ambernathमधून जाणाऱ्या डोंबिवली badlapur पाईपलाईन रोडवर हा अपघात घडला. नेवाळी नाक्यावरून badlapurच्या दिशेनं निघालेल्या भरधाव ट्रेलरने नेवाळी नाक्यावर एका वाहनाला धडक दिली. त्यानंतर पालेगाव, Ambernath, आनंदनगर पोलीस चौकी, वैभव हॉटेल चौक, सुदामा हॉटेल चौक असा संपूर्ण रस्ता भरधाव वेगात रॉंग साईडनं ट्रेलर चालवत हा चालक आला. वाटेत समोर येईल त्या वाहनांना त्यानं धडक दिली. यात कार, दुचाकी, रिक्षा इतकंच नव्हे तर पोलिसांच्याही गाडीचा समावेश होता. तर एका दुचाकी चालकाला त्याने रॉडने मारहाण करून जखमी केलंय. शिवाजीनगर पोलीस आणि रिक्षा चालक हे पाठलाग करत असल्यानं मद्यधुंद ट्रेलर चालकानं आनंदनगर एमआयडीसी परिसरात ट्रेलर घुसवला आणि अतिवेगामुळे ट्रेलर रस्त्याच्या कडेला जाऊन उलटला. यावेळी पोलिसांनी या ट्रेलर चालकावर झडप घालत त्याला बेड्या ठोकल्या आहेत. या धडकांमध्ये जीवितहानी झालेली नसली तरी काही जण जखमी झाले असून किमान पन्नास गाड्यांचं नुकसान झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
तो यो टेलरवाला रॉंग साईड टाकला होता, यांनी रॉंग साईड टाकला. एक टू व्हीलरवाला टू व्हीलरवाला विचारतो, बरं इकडून का आलीस तू, सिंगल रोड आहे, तू इकडून नाही यायचा. त्यांनी रॉड काढला, त्याच्या नाकावरती मारला, त्याचा रक्त निघाला, तो टू व्हीलरवाला पळून गेला घाबरून. मग आम्ही बोललो, विचारलं काय रे काय रे काय करूस, तर डायरेक्ट पोलीसवाल्याची गाडी त्यांनी ठोकली चौकीजवळ, पोलीसवाल्याच्या गाडीवर गाडी घातली, माझ्या अंगावरती घातली, आणखीन तीन चार रिक्षा ठोकल्यात. पुढं गेलो वैभवच्या इथं, पुढं त्या टर्नला तिथपर्यंत गाड्या ठोकीत रॉंग साईडने चढवत चढवत गेला. आणि तिथं विचारतोय तर तो अंगावर चढवी गाडी. फळावाल्यांच्या इथं एक रिक्षा ठोकली यांनी, फळावाल्यांच्या इथं रिक्षाच्या अंगावर घातली, तिथं मी उभा होतो तिथं माझ्या अंगावर घातली. माझे व्हिडिओ आहेत, कोणाकडे असतील बघा, प-, भेटतील तुम्हाला. आणि नंतर तो पळाला, पुढं गेला ग्रीन सिटीच्या इथून सिग्नलवरनं सी एन जी पंपाच्या इथून टर्न मारून आतमध्ये आला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.